नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री प्रभू रामचंद्रांची तपोभूमी असलेल्या नाशिक येथील काळाराम मंदिराला भेट देणार आहोत. या मंदिराजवळ वटवृक्षांचा समूह असून हा समूह पाच वटवृक्षांपासून तयार झाला असल्याने या परिसरात पंचवटी असे म्हटले जाते. पंच म्हणजे पाच व वटी म्हणजे वडाचे झाड असा त्याचा अर्थ होतो. पंचवटी हे तीर्थक्षेत्र भारताच्या महाराष्ट्र राज्यातील नाशिकच्या वायव्येस स्थित आहे. गोदावरी नदीच्या काठावर पंचवटी हे हिंदू महाकाव्य रामायणाशी मजबूत संबंध असलेले एक अतिशय शांत पर्यटन स्थळ आहे. पंचवटीत जिथे भगवान रामाने माता सीता आणि लक्ष्मणासोबत वनवासाचा काही काळ घालवला, तिथे पाच वटवृक्षांचा समूह आहे. काळाराम मंदिर आणि सीता गुफा ही पंचवटीची दोन प्रमुख ठिकाणे आहेत. गोदावरी नदीच्या काठावर असलेले भारतातील सर्वात धार्मिक शहर असलेल्या नाशिकमध्ये कुंभमेळा देखील भरतो. पंचवटी हे पर्यटन स्थळ अभिमान आणि धार्मिक परंपरेसाठी प्रसिद्ध आहे. ही प्रभू रामचंद्र, लक्ष्मण व सीता जेव्हा चौदा वर्षाच्या वनवासा काळामध्ये गोदावरीच्या उत्तर तीरावरील याच परिसरामध्ये पंचवटीत पर्णकुटी बांधून वास्तव्यास होते. चौदा वर्षाच्या वनवास काळातील दहा वर्षानंतर सुमारे अडीच वर्षे श्री प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य या परिसरामध्येच होते. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुती यस्य तं वंदे रघुनंदनम. श्री रामरक्षेतील वरील श्लोकाप्रमाणेच आपल्याला येथील मूर्ती पाहावयास मिळतात. गर्भगृहात श्री प्रभू रामचंद्र, माता सीता व लक्ष्मण यांच्या मूर्ती असून समोरील सभामंडपात दास मारुती श्रीराम जय राम जय जय राम असा जप करीत प्रभुसेवेसाठी उभे आहेत. ऋषीमुनींच्या विनंतीवरून याच परिसरात दंडकारण्य धर्मविध्वंसक असणाऱ्या खर, दूषण, त्रिशीर आदी चौदा हजार राक्षसांचा वध करून श्री प्रभू रामचंद्रांनी ही तपोभूमी भयमुक्त केली. गर्भगृहात ह्या तीन मूर्ती स्वयंभू असून वालुकामय आणि श्यामवर्ण असल्यामुळे देवतेस श्री काळाराम म्हणतात. मूर्तीचे अस्तित्व प्राचीन आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आदिदैवत व श्री स्वामी समर्थ रामदास यांची या मूर्तीवर अगाध श्रद्धा होती. श्री स्वामी समर्थ रामदासांनी टाकळीस वास्तव्य करून व बारा वर्षे दररोज पंचवटीत येऊन याच मूर्तीची उपासना केली. हा काळ जवळपास इसवी सन सोळाशे वीस ते इसवी सन सोळाशे बत्तीस असा होता. राम श्री समर्थ सा रामदास स्वामींना या मूर्तींचा साक्षात्कारही झालेला आहे. वनवासात असताना श्री प्रभू रामचंद्रांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या जागेवरच हे मंदिर उभारलेले असल्यामुळे त्यास विशेष महत्त्व व महात्म्य प्राप्त झालेले आहे. हल्लीच्या नयनरम्य मंदिराच्या जागी पूर्वी लहानसे लाकडी मंदिर होते व ह्याच मूर्ती प्रतिष्ठापित होत्या. शिल्पकलेचा उत्तर नमु नमुना उत्तम नमुना असलेले हे मंदिर कैलासवासी सरदार रंगराव ओढेकर यांनी कैलासवासी सवाई माधवराव पेशवे यांच्या सल्लामसलतीने बांधले. मंदिराचे बांधकाम इसवी सन सतराशे ऐंशी साली सुरू झाले व इसवी सन सतराशे ब्याण्णवच्या सुमारास पूर्ण झाले. मगाशी सांगितल्याप्रमाणे चौदा हजार राक्षसांचा वध करून श्री प्रभू रामचंद्रांनी ही तपोभूमी भयमुक्त केली. शरण आलेल्या ऋषीमुनींना अभय दिले आणि त्याच स्वरूपामध्ये स्वयंभू असलेल्या ह्या श्री प्रभू रामचंद्रांचा उजवा हात छातीवर आहे व डावा सरळ चरणाकडे आहे. अभयमुद्रेतील शरणागत वत्सल्य श्री प्रभू राम जणू हेच सुचवितात. एक वेळ जो मला शरण येऊन चरणी लीन होऊन रक्षणाची प्रार्थना करेल त्याला सर्व प्राणीमात्रांपासून मी अभय देतो, हे माझे व्रत आहे. कैलासवासी मुरार धोंडोप्रभू पूजाधिकारी पुजारी हे ह्या मूर्तीचे मूळ संपादक आहेत. तो काळ सुमारे पंधराशेच्या शतकातील आहे. अशा प्रकारे इसवी सन पंधराशे पासून श्री काळाराम प्रभू काळाराम प्रभूंची पूजा अर्चा पुजारी घराण्याकडे अव्याहतपणे चालत आलेली आहे. मंदिरात दररोज त्रिकाल पूजा होते. सकाळी साडेपाच वाजता काकड आरती, दुपारी अकरा वाजता मध्यान्ह पूजा आणि रात्री साडेसात वाजता शेजारती होते. दर एकादशीस अभिषेकमुक्त अभिषेकयुक्त स्नान व षोडशोपचार माध्यान्ह पूजा व सकाळी साडेसहा वाजता श्री प्रभू रामचंद्रांच्या पादुकांची चांदीच्या पालखीतून मिरवणूक काढून मंदिरास प्रदक्षिणा होते. मंदिर दररोज सकाळी पाच वाजता उघडते व रात्री दहा वाजता बंद होते. चैत्र महिन्यात श्रीराम नवरात्र, श्रीराम जन्मोत्सव साजरा होऊन चैत्र शुक्ल एकादशीस गावामधून भव्य प्रमाणावर रथयात्रा निघते. तसेच अश्विन शुक्ल विजयादशमी दसऱ्यास चांदीच्या पालखीतून श्री प्रभू रामचंद्र सीमोल्लंघनास जातात. विविध देवतांच्या मूर्ती देखील आपण ह्या मंदिराच्या परिसरामध्ये पाहू शकतो. अतिशय सुंदर असे काळाराम मंदिर नाशिकमधील सुप्रसिद्ध असे मंदिर आहे, जी श्री प्रभू रामचंद्रांची तपोभूमी आहे.